निश्चित. आपण अजूनही बरंच बोलू याच्यावर, पण मला आता प्रश्न असा आहे की मी जसं म्हटलं की anuradha paudwal व्हायच्या आधी अलका नाडकर्णी होतात तुम्ही.
हो.
अलका कशा कशा होत्या किंवा कोण होत्या, त्यांचं एक स्वतःची आयडेंटिटी काय होती आणि आत्ता?
नाही, कशा होत्या म्हणजे माझ्या आईची मुलगी म्हणजे अलका नाडकर्णी.
हं, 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 हं. पण ती अलका कशी होती?
ओके. मी सांगते. आता कसं आहे की आता मुली इतकं आपल्या माहेरचं पण नाव लावतात जास्तच, की त्या नेमक्या कोण आहेत आपल्याला कधी-कधी प्रश्न पडतो.
हो.
तर तसं त्यावेळेला नव्हतं. ज्यावेळेला माझं लग्न झालं त्यावेळेला ती प्रथा होती की मुलगी सून म्हणून एका घरामध्ये आले की तिने एकरूप व्हावं आपल्या संसारामध्ये, म्हणून तिचं नाव देखील चेंज केले जायचं.
हं. हं.
की म्हणजे काही गोष्टी मग काळाप्रमाणे बदलत असतात.
हो. <chuckles> हं, हं.
त्यावेळेला तसा काळ होता. तर त्यावेळेला अलका नाडकर्णी म्हणजे मी मुंबईमध्ये जन्मलेली, माझं एज्युकेशन इथे झालं, झेवियर्समध्ये मी होते आणि वयाच्या 18 वर्षी माझं लग्न झालं. तोपर्यंत I was a student आणि गाण्याची मला खूप आवड होती आणि we were very low profile, म्हणजे मिडल क्लास फॅमिली आणि त्यामुळे काय म्हणजे खूप जास्त आउटिंग्स आणि पार्टीज आणि फॅशन वगैरे तसं नव्हतं, कधीच नव्हतं, तेव्हाही नव्हतं आणि आताही नाही आहे. पण अ व्हेरी सिम्पल लाईफ.
<chuckles> बदल काय झाला अलकामधून anuradha झाल्यानंतर? काय मोठा एक चेंज म्हणतो ना आपण?
नाही, मला नाही वाटत काही चेंज झाला. काही चेंज तसा नाही झाला. तेच मी म्हणते की जी विचारसरणी माझी त्यावेळेला होती तीच विचारसरणी आहे आत्ता देखील, एक्सेप्ट की आता वेगवेगळे अनुभव आलेले आहेत, पण अप्रोच is the same.
हं. हं. हं, हं, हं. चित्रपटसृष्टीकडे कसं वळलात? गाण्याकार अरुण पौडवाल जर म्हटले, ते म्हटलं की त्यांचं एक मोठं प्रस्थ इंडस्ट्रीत होतं आणि त्या घरात आलात, ते कसं झालं, म्हणजे कशा वळलात?
हो, नक्कीच, नक्कीच. ते ज्यावेळेला अभिमान फिल्म बनत होती त्यावेळेला त्यांना बर्मनदादांना एक श्लोक रेकॉर्ड करायचा होता त्याचं बॅकग्राऊंडसाठी.
हं. हं, हं, हं.
तेव्हा त्यांनी माझं टेप केलेलं, टेपवरती म्हणजे घरगुती टेपवरती त्यांनी माझं गाणं ऐकलं आणि त्यांनी मला बोलवलं आणि तिथपासून ती सुरुवात झाली.
हं, हं.
त्याच्यानंतर मग ते ऐकून जयदेवजींनी बोलवलं, कल्याणजीभाईंनी बोलवलं, लक्ष्मीकांत प्यारेलालजींनी बोलवलं.
हं, हं, हं.
असं ते one thing led to another.
आणि अरुण सरांशी गाठ कशी पडली होती, ती कशी भेट घडून आली? आणि
त्यावेळेला बरेचसे, म्हणजे आता पण होत असतील, त्यावेळेला बरेचसे कार्यक्रम व्हायचे.
हं, हं, हं.
म्हणजे नवरात्र आहे तर त्याच्यामध्ये खूप कार्यक्रम व्हायचे, गणपतीचे कार्यक्रम व्हायचे, सोसायटीजमध्ये कार्यक्रम व्हायचे.
हो. हं. येस.
तर अशा एका प्रोग्रामला माझी त्यांची भेट झाली आणि त्याच्यानंतर आमचं एकमेकांकडे येणं जाणं वगैरे होतं.
आणि नंतर मग त्यांच्या बाबांनी सांगितलं की तू हिला प्रपोज कर, म्हणजे माझ्या सासऱ्याने.
हं. वॉव!
तर थोडं अनयुज्युअल आहे आणि पण माझ्या गाण्याविषयी माझ्या सासऱ्यांना खूप अतिशय प्रेम होतं, त्यामुळे त्यांनी खूप एन्करेज केलं.
हो.
आणि ऑफकोर्स अरुणजी तर परफेक्शनिस्ट होतेच, त्यामुळे त्यांचा फार म्हणजे सिंहाचा वाटा आहे मला ट्रेन करण्यामध्ये, व्यवस्थित गाऊन घेण्यामध्ये.
हं, हं. हं, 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 हं.
तर ह्यालाच डेस्टिनी म्हणतो आपण.